चलो रेडी? गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मागच्या 7 वर्षामध्ये हे 7वं वर्ष आहे एकविरा फाउंडेशनचं विसर्जनचा कार्यक्रम आम्ही घेत असतो.
सर्वांचे गणपती आमच्या हस्ते विसर्जित होता, त्याचा आम्हाला खूप आनंद वाटतो. त्यात सर्व लोकांचा जो उत्साह, ते गणपती बुडवायला आलेले, त्यांच्यासोबतचे जे छोटे मुलं, त्याला गणपती विसर्जित करताना त्यांच्या डोळ्यात आलेले अश्रू बघून आम्हालाही कधी कधी असं वाईट वाटतं.
अतिशय चांगल्या पद्धतीने दरवर्षी हा कार्यक्रम घेतला जातो आणि आमच्या अकॅडमीचे सर्व विद्यार्थी या कार्यक्रमामध्ये सहभागी होत असतात.
हा उपक्रम खरंच खूप छान आहे. आम्ही पण पूर्ण एन्जॉय करतो आणि आमच्याकडून सरकारला पण थोडीशी मदत होते. खूप छान उपक्रम आहे हा.
या कार्यक्रमात सहभागी होऊन आणि याचा सहभागी बनून मला खूप आनंद होत आहे.
खूप लोकांची मदत ह्याच्यामध्ये असते. एकविरा फाउंडेशनचे स्वयंसेवक असतात, करिअर अकॅडमीचे, त्याचबरोबर युथ काँग्रेस बरोबर आहे, जयहिंद युवा मंच आहे, लायन्स क्लब तिथे निर्माल्य बाजूला करतंय, परत बजरंग दल तिथे मदतीला आहे. सगळेजण एकत्रित मिळून एक सामाजिक संदेश आपण देण्याचा प्रयत्न करतो की आपण सगळेजण संगमनेर एकत्रित राहून आपण गणेश उत्सव साजरा केला पाहिजे. एकत्रित पद्धतीने, शांततेत, शिस्तीत आणि आनंदाने आपण गणेश उत्सव साजरा केला पाहिजे, हाच संदेश आम्ही सर्वजण देत आहोत.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.